सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज shivneri majha.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, लांडे साहेब तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, लांडे साहेब तुम आगे बढ़ो, लांडे साहेब तुम आगे बढ़ो. विकासाचा वादा, विकासाचा वादा, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी.
दादा,
विकासाचा वादा, शेतकऱ्यांचा वादा, गोरगरीब जनतेचा वादा.
ओतूरकरांना काय आवाहन करशाल दादा, तुम्ही काय सांगशाल?
ओतूरकरांना खरं तर मी सर्वसामान्य जनतेचा उमेदवार आहे, गोरगरीब जनतेचा उमेदवार आहे आणि मी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारा मी उमेदवार आहे. आणि म्हणून मला 23 तारखेला माझा गुलाल निश्चित आहे अशा प्रकारचा मला विश्वास हे झालेला आहे. आणि ही जी निवडणूक आहे ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. पायी पायी प्रवास करून डोंगर कपाऱ्यामधून माझं कार्यकर्ते रात्रंदिवस प्रचार करतात आणि म्हणून मला माझा विश्वास आहे का या वेळेला junnar तालुक्यामध्ये बदल घडणार आणि गरिबांचा आमदार होणार, होणार म्हणजे होणार अशा प्रकारचं परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनतेने उठाव केलेला आहे. आता निवडणूक पुढाऱ्यांच्या हातात नाही, आता निवडणूक पैशाच्या हातात नाही, आता निवडणूक या गरीब जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. 23 तारखेला या गुलाल आपलाच. आता रडायचं नाही, आता
एकच वादा, एकच वादा, विकासाचा वादा, गोरगरीब जनतेचा वादा. आपली निशाणी, लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लांडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी, आपली निशाणी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा. आपली निशाणी, आपली निशाणी. लांडे साहेब आगे बढ़ो, लांडे साहेब आगे बढ़ो.